अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गेले 2 दिवस मी गाणगापूर येथे आहे. माझ्याबरोबर माझे गुरुवर्य सदानंद महाराज. हा व्हिडिओ करण्याचा एक उद्देश असा की साक्षात दत्त महाराजांनी ही प्रेरणा दिली. त्याचं कारण असं की या 2 दिवसामध्ये अनेक लोकांच्या गाणगापूरमध्ये भेटी झाल्या. अनेकांना सुख नाही, शांती नाही, संकट, दारिद्र्य. आणि इथं जेव्हा मी त्यांच्या हालचाली पाहिल्या <clears throat> तेव्हा लक्षात आलं की दत्त महाराजांची सेवा ज्या प्रकारे भक्तांकडून घडायला पाहिजे तशी अद्यापही घडत नाही. फक्त वाऱ्या करणे, येणं जाणं, बाकीच्या बाबतीत मी एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. पण आता जे सुचलं दत्त महाराजांच्या कृपेने ते तुमच्या कानावर घालावं आणि तुमच्याकडून अशी अघटित एक सेवा घडावी की जेणेकरून तुमच्या सर्व कुटुंबाला विना सायास, कोणताही खर्च न करता, कोणतीही अंधश्रद्धा न दाखवता एक प्रयत्न केला आणि एक दृढ श्रद्धेने आपण स्वामी नृसिंह सरस्वती यांची जर सेवा केली तर फलप्राप्ती होती. हे मी सांगत नाही, हे गुरुचरित्र अध्याय नंबर 50मध्ये सांगितलेलं आहे. आम्ही जेव्हा गाणगापूरला किंवा पिठापूरला असतो तेव्हा सदानंद महाराज आणि मी अनेक विषयावर चर्चा करतो की लोकांना वळण कसं लागेल, आपल्यासारखं सुख, समाधान, शांती, आनंद कसा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. तेव्हा बऱ्याच गोष्टी सुचतात. योगायोगाने <clears throat> Sadanand महाराजांबरोबर बोलताना त्यांनी सांगितलं की मी नुकतीच गुरुचरित्र लिहिण्याची सेवा पूर्ण केली. त्यांनी हा लिहिलेला गुरुचरित्र ग्रंथ आहे, स्वहस्ते लिहिलेला आहे. रोज किती ओव्या लिहायला पाहिजे, किती ओव्या लिहिल्या, त्याचं गणित आणि त्याचा अनुभव प्रत्यक्ष सदानंद महाराजांकडून तुम्हाला ऐकावा अशी माझी इच्छा होती आणि आज तो योग जुळून आला. खरोखरच स्वामी नृसिंह सरस्वती महाराज निर्गुण पादुकामध्ये सगुण रूपाने आहेत. अनेक भाविक गाणगापूरला येतात, जातात, पुन्हा वर्षभर येत नाहीत आणि आपल्या घरामध्येही सेवा करत नाही. पण ज्या भाविकांना आपल्या ज्या संकटातून मुक्त व्हायचं असेल, परमेश्वराची श्रद्धा, परमेश्वराची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर काय करायला पाहिजे हे दत्तजयंतीनिमित्त जे सुचले ते मी कानावर घालतो आणि माझ्या गुरुवर्यांना मी सांगतो की आम्हाला तुम्ही भक्तिमार्ग दाखवा की जेणेकरून आमच्यासह आमच्या कुटुंबाला आणि आमच्या आसपास राहणाऱ्या सर्व समाजाला गुरु नृसिंह सरस्वती महाराजांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे, तर आम्ही काय करावं?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. कालच दत्त जयंती महोत्सव झाला. आज मार्गशीर्ष पौर्णिमा आहे.
चांगला दिवस आहे. सिद्धभूमी गाणगापूरमध्ये आम्ही आहोत. महाराजांचा महानैवेद्याचा लाभ देखील या ठिकाणी आम्ही घेणार आहोत. हे सर्व करीत असताना सतीशांना असं त्यांनी विचारलं की ही सर्व सेवा जे सर्वसामान्य भक्तांनी अशी कुठली सेवा आताची घ्यावी की ती असायलाही सोपी असावी आणि त्यांना त्या सेवेपासून लाभ देखील चांगला मिळावा, त्यांच्या प्रपंचाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष चतुर्विध पुरुषार्थाची प्राप्ती होऊन गुरुकृपाही व्हावी. तर दत्तभक्त हो, आपणा सर्वांना थोडक्यामध्ये मी सांगतो की साधारणतः 1985 साली मी गाणगापूर क्षेत्रामध्ये या ठिकाणी परमपूज्य नीलकंठानंद विष्णू तुळपुळे स्वामी महाराज यांनी जे सुबोधगीता कार्यालय या ठिकाणी स्थापना केली होती त्यांचा अनुग्रह घेतला. त्यांचं वय वर्ष 85 होतं आणि सर्व भगवद्गीता मुखोद्गत होती, सर्व ग्रंथ मुखोद्गत होते आणि त्यांच्या सेवेचा लाभ, त्यांच्या दीक्षेचा लाभ मला मिळाला. त्यांच्याकडून मी गाणगापूर क्षेत्रात दीक्षा घेतली. त्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की गुरुचरित्र, नवनाथ, दासबोध, तुकाराम गाथा, ज्ञानेश्वरी या सर्वातून अफाट ज्ञान या ठिकाणी सर्व महात्म्यांनी दिलेलं आहे. तरी देखील तू या सर्वांची सेवा करत असताना एक सेवा मी तुला अजून अशी सोपी सांगतो की दररोज जर तू 21 ओव्या गुरुचरित्राच्या स्वहस्ताने लिहिशील तर एक वर्षामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं लिखाण सेवा पूर्ण होईल आणि या सेवेपासून तुला अतिशय आनंद प्राप्त होईल. तुझ्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या देखील निघून जातील आणि विशेष म्हणजे गुरुकृपा तुझ्यावर सर्व पद्धतीनं तुझ्या प्रपंचावर होईल. तुला कुठलीही व्याधी होणार नाही, कुठलंही संकट होणार नाही, निवारण होतील सर्व संकट. तर ही सोपी सेवा तुला मी सांगतो. त्यानंतर साधारण 1985 नंतर मी आत्तापर्यंत साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे मी आतापर्यंत 15 ते 16 वेळा गुरुचरित्राचं स्वहस्ताने लिखाण केलं आणि त्याची मला प्रचिती अशी आली की मी एक सर्वसामान्य सेवेकरी, परंतु गाणगापूर क्षेत्रामध्ये राहून आज दत्तगुरू महाराजांचं प्रेम माझ्यावर एवढं आहे की आज मी परत आजच्या दत्त जयंतीला या ठिकाणी गुरु महाराजांची पूजा केली. आज महाराजांची मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, तरी महाराजांचा महानैवेद्य ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्हा दोघांना उभयता बोलवलं आहे. लक्षात घ्या, आज गाणगापूर क्षेत्रामध्ये 50,000 भाविक असतील.
परंतु दत्त महाराजांच्या महानैवेद्यातला प्रसाद खाण्याची सुवर्ण संधी ही आम्हाला दोघांना या ठिकाणी आणि आमच्या कुटुंबियांना प्राप्त होते. यापेक्षा आणखीन दत्त महाराजांची कृपा काय पाहिजे असं मी मनोमन विचार केला. आणि मग मी म्हणलं की बा सर्वसामान्य भक्तांना आपण असं सांगावं की बा दररोज 21 ओव्या ही काही मोठी सेवा ना, जास्त मोठा त्रास नाही. आपल्याकडं वही असावी, एक लेखानाला पेन असावं, समोर गुरुचरित्र असावं, अंतःकरणात निर्मळता असावी, कळकळ असावी, अनुतप्त अंतःकरणाने आपण महाराजांची सेवा सुरू करावी आणि दररोज 21 ओव्या फक्त आपण जर लिहिलं, दररोज 21 ओव्या आपण जर लिहिल्या तर बरोबर एक वर्षानंतर ही आपली सेवा पूर्ण होते.
गणित सांगा.
महाराजांची सेवा वर्षभर चालल्याचा आनंद आपल्याला मिळतो आणि महाराजांची कृपा आपल्या सर्व कुटुंबावर होते. हा प्रत्यक्ष अनुभव मी स्वतः घेतला आहे, माझ्या स्वतःचा अनुभव मी सांगतोय. आणि माझ्या गुरुकडून मला ही दीक्षा मिळाली की ही सेवा केल्यानंतर तुला अतिशय आनंद मिळणार आहे आणि खऱ्या अर्थाने परमार्थाचं रूप गुरु महाराजांची कृपा काय असते ते मी आज अनुभव घेतोय. सतीशराव या ठिकाणी आले गाणगापूरमध्ये, आज 15 ते 20 वर्ष त्यांची सेवा दत्तगुरू महाराजांची या ठिकाणी होते. त्यांनाही एक प्रकारे जो आनंद होतोय, अर्थात सगळे आनंद हे काही लोकांना आपण प्रकट करू सांगत नाही, ते गौप्य असतात, आपल्या अंतःकरणामध्ये असतात. आणि महाराजांची लीला अगाध आहे, अगाध लीला भगवंताची, तेने केली करणी या अनंत ब्रह्मांडाची. गुरु महाराजांनी सर्व काही करून ठेवलेलं आहे. अतिशय प्रेमळ आहेत, अतिशय महाराजांची कृपा होणं हे काही अवघड नाही, परंतु भक्तांनी मनामध्ये एक निर्धार करायला पाहिजे. निर्धार केल्यानंतर अनुतप्त अंतःकरणारी कळकळून आणि अतिशय नम्रपणे आणि अंतःकरणपूर्वक जर ही सेवा केली तर प्रत्येक भक्ताला त्याचा प्रचंड प्रमाणात लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. मी अतिशय आत्मविश्वासाने आज सिद्धभूमी गाणगापूरमध्ये सांगतो आहे, सतीश कुलकर्णी यांच्या साक्षीने सांगतोय की तुम्ही नंतर त्यांना कळवा की बा आम्ही अशा पद्धतीनं गुरुचरित्राची सेवा केल्यानंतर आम्हाला काय पद्धतीनं फायदे झाले ते तुम्ही त्यांना नंतर कळू शकता. हे आम्ही स्वामी समर्थ आणि नरसिंह सरस्वती स्वामी श्रीपाद श्रीवल्लभांच्या साक्षीने सर्व दत्तभक्तांना विनंती की त्यांनी ही सेवा करावी, या सेवेचा आनंद घ्यावा आणि आपल्या ठिकाणी प्रत्यक्ष दत्तगुरू महाराजांच्या कृपेचा अनुभव घ्यावा. ही सर्व भक्तांना या ठिकाणी नम्र विनंती करीत आहे.
ते 50व्या अध्यायातली ओवी एक सांगा आणि 7,500 ओव्याचं गणित भाविकांना कळालं तर सोयीस्कर होईल.
आता ही 51 अध्याय, अध्याय क्रमांक 51 मध्ये ही ओवी आलेली आहे. या ठिकाणी हां, अध्याय क्रमांक 51 मध्ये ही ओवी आलेली आहे.
तिकडे.
अध्याय नंबर 51मध्ये ओवी क्रमांक 64, श्रीमद गुरुचरित्र. सायंदेव, नरहरी, नंदी हे जे सगळे महाराजांचे शिष्य होते, या सर्वांनी त्याचा आनंद झाला. आणि इथं असं दिलेलं आहे की श्री गुरुचरित्र कामधेनू सांगितले तुझं विस्तार होतो, म्हणजे सिद्धांनी सांगितलं नामधारकाला, दुःख दारिद्र्य गेले पळून ऐसे जाण निर्धारी. धर्म अर्थ काम मोक्ष तयांसी लाभे प्रत्यक्ष, महाआनंद उभय पक्ष पुस्तक लिहिता सर्व सिद्धी. अध्याय नंबर 51, ओवी क्रमांक 63 आणि 64. परत एकदा सर्व भक्तांना या ठिकाणी विनंतीपूर्वक सांगतो की आपण दररोज गुरुचरित्राची लिखाणाची सेवा सुरू केल्यानंतर दररोज 21 ओव्या रोज लिहिल्यानंतर एक वर्षामध्ये संपूर्ण गुरुचरित्राचं लिखाण पूर्ण होऊन ही सेवा गुरु महाराजांची चरणी व्यवस्थित पद्धतीनं होते आणि दत्त गुरु महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहत नाही.
अवधूत
चिंतन श्री गुरुदेव दत्त.